कांबळे भरपूर आमचे कामं केल्यात, रोड केल्यात, कचरा उठावा केलाय, मंदिराच्या भोवताली आमची स्वच्छता सारखी असते. बोलवलं बोलवलं फोन केला की येतात.
कुठलाही त्यावेळी कुठलाही राजकीय पक्ष नसताना किंवा काही नसताना समाजकार्यात ते पुढे आले.
माणुसकीच्या नात्याने एकदम चांगल्याच आहेत त्या, एकदम माणुसकी भरपूर आहे, म्हणजे प्रेम आहे त्यांना, माया आहे.
इकडे कोणीही फिरकत नाही, पण आम्ही हक्काने त्यांना सगळी कामं सांगतो.
आता 2-3 वर्ष झालं कुठलेही पद नसताना त्यांनी सगळी कामं केल्यात, त्यांच्या स्वतःच्या खर्चाने त्यांनी सगळी कामं केल्यात.
काय वाटतं या एकंदरीत भागाचा विकास कोण चांगल्या पद्धतीने करू शकतो?
सध्या काँग्रेसचे पूर्ण पॅनलच करणार. पण भागातले आपले आमच्या हक्काची व्यक्ती म्हणजे जयश्री धनाजी कांबळे, विजूदादांची मातोश्री कांबळे काकी आमच्या.
किंवा हक्कानं आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतोय कोणत्याही कामासाठी, प्रत्येक कामासाठी आम्ही त्यांच्याजवळ हक्कानं जाऊ शकतोय, हक्कानं आमची मतं मांडू शकतोय, इतरत्र कुठेही जाण्यापेक्षा.
म्हणजे आता कसं आम्हाला आता वर्ष आमचं गणपतीचं मंदिर बांधल्यापासून आम्हाला त्यांचं भरपूर सहकार्य आहे.
जयश्री कांबळे यांनाच आम्ही भरपूर मतांनी निवडून देणार.
कारण का माहित आहे, तिने जे काम केलेलं आहे ते आतापर्यंत आमच्या कॉलनीत येऊन कोणीच काम केलेलं नाही.
आणि महानगरपालिकेत आम्हाला ताईंना पाठवायचं आहे. ताई एकदा महानगरपालिकेत गेल्या की बाकीचे आपले कामं होणार.
भरपूर चांगले कॅन्डिडेट असतील बाहेर, पण आमच्यासाठी तेच एक आहेत जे आम्हाला आम्ही हक्कानी काम करून घेऊ शकतो.
आणि त्यांना आता बंटी साहेबांची साथ मिळाली त्याला आणि विकास होणार.
नमस्कार, सध्या आपण आहोत प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी. या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे या भागातील नागरिकांच्या समस्या किंवा या नागरिकांचं मत जे काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपण त्यांच्याकडून पोहोचून या भागाचा नगरसेवक कसा असावा किंवा कोण असावा हे आज आपण ते जाणून घेणार आहोत. पण ह्या भागात कोणाला निवडून देणार तुम्ही?
जयश्री कांबळे.
का हो असं का वाटतंय?
त्यांनी कामं केलेले आहेत. आमच्या भागात कामं त्यांनी केलेले आहेत. आता इथून पुढे निवडून आल्यावर करतील हो.
असं वाटतंय. या भागाचा विकास कोण चांगल्या पद्धतीने करू शकते असं वाटतंय?
जयश्री कांबळे ताई.
असं का वाटतंय?
त्या आमच्या भागात चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत त्यांनी. इथनं मग जास्त त्यांनी कामं आम्हाला करून दिलेली आहेत, त्यामुळे इथून पुढे ते अशाच करतील अशी आम्हाला आशा आहे, म्हणून आम्ही त्यांनाच निवडून देणार.
बरं, काय वाटतंय तुमच्या इथून कोणाला निवडून देणार तुम्ही?
जयश्री कांबळेंना.
का हो असं का वाटतंय?
त्यांनी आमच्या भागात कामं केलेली आहेत.
काय काय कामं केलं?
गटर केल्या, नंतर रस्ते केल्यात, खड्डे मुजवले, सगळे कामं करतात म्हणून आम्ही
मग तुम्हाला काय अडचण असली की ते येतात का?
येतात येतात, येतात, आम्हाला बोलवलं की येतात त्यांनी, केव्हा पण येतात.
धावून येतात.
मग त्यांची कामं केले म्हणून त्यांना निवडून देणार आहे.
कुणाला निवडून देणार तुम्ही?
जयश्री कांबळे.
का हो असं का वाटतंय?
ते काम करतात एक चांगले आहे.
तुमच्या मतीला काही धावून येतात काय? काय सांगाल, कोण निवडून येईल तुमच्या भागातून?
जयश्री कांबळे भरपूर आमची कामं केल्यात, रोड केल्यात, कचरा उठावा केलाय, मंदिराच्या भोवताली आमची स्वच्छता सारखी असते. बोलवलं बोलवलं फोन केला की येतात. त्यांना आमची इच्छा आहे की असं निवडून द्यायचं.
बरं, आता 5 वर्षात ती तुमची आणखीन कामं करतील असं वाटतं?
करणार असं गॅरंटी आम्हाला.
आणि 5 वर्षाचा काळ हा मोठा असतोय.
होय होय, करणार असं आम्हाला आहे गॅरंटी. धावून येते, धावून.
काय वाटतं, या भागाचा विकास कोण करेल चांगल्या पद्धतीने?
जयश्री कांबळे.
का हो, असं का वाटतंय?
कारण शिवराज पाटील दादा आणि विजय कांबळे हे त्यांच्या पाठीशी आहे. आणि शिवराज पाटील हे आमच्या भागात सगळे सूर्यनगर म्हणा, आमचं दादू चौगुले नगर म्हणा, सगळ्या भागात त्यांनी म्हणजे व्यवस्थित सगळे कामं केलेले आहेत. काय रस्ते केलेले आहेत, गटरीत पाणी म्हणजे नळ बसवलेले आहेत. आमच्या देवळाचं काम त्यांनी भरपूर केलेलं आहे. त्यामुळे का नाही आम्ही शिवराजदादा पाटलांच्या पाठीशी आहे. जयश्री कांबळे यांनाच आम्ही भरपूर मतांनी निवडून देणार.
काय सगळे जयश्री कांबळे म्हणालेत, काय
त्यांनी काम केलेलं आहे.
काम केलंय नक्की
आमच्या देवळाचं याचं सगळं काम केलेलं आहे.
बर, मग मला सांगा, आता तुम्हाला समजा काहीतरी कधी अडचण आली तर काय धावून येतील असं वाटतंय काय?
येणार की.
5 वर्षात कामं करतील असा विश्वास आहे तुम्हाला?
शिवराजाच्या फाउंडेशन मधनं आमची कामं भरपूर झालेली आहेत. कारण का माहित आहे, तिने जे काम केलेलं आहे ते आतापर्यंत आमच्या कॉलनीत येऊन कोणीच काम केलेलं नाही. तिने सहकसूने आपल्या पैशाने फवारणी केली. परत आमचं डेनेच तुंबलेलं होतं, ते विजू कांबळ्यांनी कॉर्पोरेशनची माणसं बोलवून त्याने आमच्या डेनेचं पिल्ला काढून तिने घाण काढली. परत तुम्हाला सांगतो, बाकीचे गटराचं कुठं काय असेल ते त्यांनी सगळं संपूर्ण केलेलं. त्यामुळं आम्हाला विजू कांबळ्याची जास्त आम्हाला आवड आहे. आणि परत त्याने आमच्या मंदिरासाठी, ते आमचं मंदिर झालं नव्हतं, त्याच्यावर गवत वाढलेलं, शिवराजदादांनी येऊन बघितल्यानंतर तिने आमच्या मंदिरासाठी खूप खूप पैसे तिने खर्च केले. त्यामुळे आम्हाला ते आवडतात तीच. त्यामुळे आम्ही भरपूर मतदानाने त्यांना निवडून देणार.
पुढच्या 5 वर्षात कामं करतील असं वाटतंय का?
वाटतंय, आम्ही त्यांची गॅरंटी आहे निवडून आल्यानंतर.
निवडून आल्यानंतर. पण काय सांगाल हो, या भागात कोण निवडून येईल किंवा कोणाचा प्रभाव राहील असं वाटतंय तुम्हाला?
निवडून म्हणजे आता कसं, आम्हाला आता वर्ष आमचं गणपतीचं मंदिर बांधल्यापासून आम्हाला त्यांचं भरपूर सहकार्य आहे आमच्या कॉलनीसाठी. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा पण आहेत आणि त्यांनी केलीत पण कामं भरपूर आमच्यासाठी. म्हणजे सारखे येतात, चौकशी करतात, काय समस्या विचारतात पाण्याचं. आणि महिलांना कसं पाण्याच्या ह्याच्या मेन आमचे रस्ते पण ते, आणि त्या अपेक्षा आहे आम्हाला त्यांच्याकडून आणि करणारच त्या 100%.
100%. आता 5 वर्ष कामं करतील तुमच्या आणि निवडून गेल्यानंतर?
आणि त्यांनाच आम्ही निवडून आणणार. करणार करणार. कारण आताच एवढं सहकार्य आहे, 2-3 वर्ष झालं गणपतीच्या मंदिराच्या सुरुवातीपासूनच त्यांनी आतापर्यंत पूर्ण त्यांनीच करून दिलेलं आहे ते. त्यामुळे अपेक्षा आणि स्थानिक मेन म्हणजे स्थानिक उमेदवार आहे आणि जवळच असल्यामुळे कसं सगळं आम्ही त्यांना सांगू शकतोय, कधी पण हक्कानं जाऊ शकतोय. त्यामुळे अपेक्षा आहेत आणि करणार ती काम.
बरं, कचरा उठाव वगैरे काय या गोष्टी, गटारी वगैरे होतात ना?
आणि आम्ही निवडून आणणार. होतो व्यवस्थित. नाही, होतात होतात. गटारीचं पण काम केले त्यांनी आम्ही सांगितल्यापासून.
त्यामुळे आणि काय आता त्यांच्याकडून अपेक्षा जे पाहिजे ते आम्हाला देतात.
बरं, काय वाटतंय की कोण निवडून येईल तुमच्या भागात?
आपल्या भागात ते तिथे निवडून येणार, कारण तिने कसं आहे, आत्ता पण म्हणजे आपल्या भागात आल्यापासून तेवढा दादा फोन केला की जागेत येतात. आणि काही काम होतं नाही, म्हणजे तुम्ही किरकोळ तरी काम सांगितलं ते नाही म्हणत नाही. रात्री एकदा फोन करा, दोनदा फोन करा, तर व्हिडिओ पण आहे आणि व्हिडिओच्या मानानं मम्मी पण त्या काम करतात. त्यामुळे व्हिडिओ काम करणं हे आम्हाला गॅरंटी आहे. आणि महानगरपालिकेत आम्हाला ताईंना पाठवायचंच आहे. ताई एकदा महानगरपालिकेत गेल्या की बाकीचे आपले कामं होणार आहे.
या भागातून तुम्ही नगरसेवक म्हणून कुणाला निवडून देणार आहात?
आम्ही जयश्री कांबळे, हे आमचे 5 उमेदवार आहेत तीच की.
बर, ते जयश्री कांबळेंनी काय काम केले असं म्हणताय?
त्यांचा मुलगा आहेच की आता आमच्या पाठीशी. सगळं आता आपल्या कॉलनीचा विकास करण्यासाठी.
त्यांनी केल्यात.
होय, केले.
काय प्रमुख समस्या काय आहेत राहिलेल्या आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
अजून आहेत भरपूर समस्या आहेत.
बर, आणि निवडून गेल्यानंतर त्या सोडतील असं वाटतंय?
करणार की ते निवडून आम्ही म्हटलं त्यांनी आता करणारच की सगळं आपले आमचे विकास काय कॉलनीचा विकास सगळा.
बर बर, काय वाटतंय हो, कोण निवडून येईल तुमच्या?
5 उमेदवार आमचे येणार.
बर, जयश्री कांबळेंबद्दल काय वाटतं?
जयश्री कांबळेंनी भरपूर आमच्या कॉलनीचा विकास केलेला आहे आणि त्याबद्दल चांगली त्यांनी कामं केलं आहे. देवकार्यात पण त्यांनी हे केलेलं आहे.
काय सांगाल एकंदरीत या भागामध्ये कोण निवडून येईल?
आता तरी सध्या आमच्या ज्या आई साहेब आहेत त्या येतील असं आम्ही ठरवलेलंच आहे की त्यांना निवडून आणायचं. पण त्यांच्या माध्यमातून म्हणजे आमचे जे विजयराव आहेत त्यांनी समाजकार्य पहिल्यापासून केलेलंच आहे इथं. म्हणजे भागात कुठलीही समस्या असू दे, या मंदिराच्या बाबतीत असू दे किंवा आणि कोणाची काही अडचण असू दे, तर पुढवून म्हणजे कुठलाही त्यावेळी कुठलाही राजकीय पक्ष नसताना किंवा काही नसताना समाजकार्यात ते पुढे आले आणि प्रत्येक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे असं का नाही आज हाक मारली उद्या ते हजर झालेत आणि त्यांनी ते काम सगळ्यात अगोदर करून दिलेलं आहे आम्हाला. म्हणजे कुठलाही स्वार्थ नाही, काय नाही, निस्वार्थी माणूस आणि समाजसेवेत कायम पुढे असणारा. कुठलीही गोष्ट ते नाही म्हणणार नाहीत की बाबा माझ्याकडनं आज होणार नाही असं त्यांच्या तोंडात कधी आलेलं नाही. काही असू दे, ओपन पीस मधलं स्वच्छता असू दे किंवा गटर लाईन जर समजा मोठी करायची असेल तर स्वतःच्या स्वखर्चानं स्वतःची JCB वगैरे लावून यंत्रणा लावून सगळं इथं आता त्यांचं ऑफिस पण आहेच, तिथं नुसतं एक शब्द टाकायचा की दादा उद्या आमच्या इथं अशी अशी माणसं पाठवा, 100% 10 वाजता सकाळी माणसं येणार आणि ते काम करून जाणार, असं व्यक्तिमत्व आहे. आणि आमचा सगळ्या भागातल्या नागरिकांचा, महिला असू देत, आम्ही युवक असू देत किंवा ज्येष्ठ नागरिक असू देत, सगळ्यांचा आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि आम्हाला ती सीट निवडून आणायची आहे आणि आणून देणार आहे.
काय वाटतं तुमच्या भागामध्ये कोण निवडून येईल?
आमच्या भागामध्ये तर जयश्री कांबळे आहे, कारण आम्ही त्यांना भरपूर सपोर्ट केलेला आहे. कॉलनी पूर्ण सपोर्ट करत आहे. मंडळासाठी खूप काय केले, मंदिराची मूर्ती, मंदिर बांधण्यासाठी फरशी करून आता त्यांच्या ह्याच्यात हे चाललेलं आहे फरशीचं. आणि निवडून आले तर नक्कीच ती कामं करणार पुढची.
ही गॅरंटी आता आम्हाला आहे आणि आम्ही हक्कानं आम्ही जाऊ शकतो ह्या उमेदवाराकडे, ही गॅरंटी आहे आम्हाला.
असं वाटतं. बरं, तुमच्या आता तुम्ही मला हक्काने जाऊ शकताय, मग असं तुम्हाला कधी अडचण आली तर तुम्ही असं कधी त्यांच्याकडे गेलाय काय किंवा असं कधी तुमचं काम केलं असं?
आम्ही अडचण केली, आमची मुलं मंडळाची कार्यकर्त्यांनी फोन केले की ते लगेच येतात.
बर.
असं काय नाही अडचण, आम्ही तिथं जायला पाहिजे असं काय नाही.
काय वाटतंय तुमच्या भागामध्ये कोण निवडून येईल?
जयश्री कांबळे.
असं का वाटतंय?
ते म्हणजे आत्ता आता कामं केल्यात त्यांनी आता आमच्या भागात सगळी, त्यामुळे आम्हाला वाटते आमची कामं इथली होती म्हणून ते आम्हाला वाटते ते निवडून यावे.
बर. बरं, काय तुमचं कुठलं काम असेल तर तुम्ही असं म्हणजे तुमचं काम केलंय असं सांगाल काय?
नाही, आमचं प्रत्यक्ष असं म्हणजे नाही का मंडळाचं आमच्या
मंडळाचं केलेलं आहे. आता मला सांगा की ह्या भागामध्ये समस्या आहे त्या सोडतील का हो 5 वर्षात त्या असं वाटतं?
सोडवणार.
100%. काय वाटतं या एकंदरीत भागाचा विकास कोण चांगल्या पद्धतीने करू शकेल?
सध्या काँग्रेसचं पूर्ण पॅनलच करणार.
बर.
पण भागातले आपले आमच्या हक्काची व्यक्ती म्हणजे जयश्री धनाजी कांबळे, जे विजयदादांची मातोश्री कांबळे काकी आमच्या पहिल्यापासूनच कामात म्हणजे कार्यरत आहेत पहिल्यापासून. असं नाही की इलेक्शन पुरतं आम्ही काम करतोय असं काय नाही. आधीपासून आमच्या समस्या किंवा कॉलनीला कोणतेही काम असू दे, पाणी, रस्ते, गटरी वगैरे, धूळ फवारणी वगैरे, साफसफाई, समोरचा प्लॉट बघता तुम्ही, समोरच्या प्लॉटची पण आमची साफसफाई त्यांनीच केली.
बर.
आमच्या कॉलनीला पहिल्यापासून म्हणजे असं दुर्लक्ष केलेलं आहे. बाकीच्या कॉलन्यांच्या हिशोबाने आमच्या कॉलनीचा विकास जरा कमीच झाला पहिल्यापासूनच. मग ते आता आमचे जयश्री काकी आमच्या पहिल्यापासून आमच्या इथं आम्ही सांगेल ती कामं झाल्या आमच्या म्हणण्यानुसार. साफसफाई असू दे, पाणी पण आमचा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलाय लक्ष वगैरे घालून, म्हणून आम्ही त्यांनाच मतदान देणार आणि त्यांचं काम तसं आहे बघण्यासारखं आणि मानण्यासारखं काम आहे त्यांचं, असं मला वाटतं.
काय वाटतंय तुमच्या भागाचा विकास कोण चांगल्या पद्धतीने करू शकतो?
आमच्या भागाचा विकास आता काँग्रेस आपल्या इथे पहिल्यापासून आहेच, पण आता सध्या आमच्या कॉलनीतल्या जयश्री कांबळे म्हणून आता उभे आहेत या निवडणुकीला. त्यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट 20 वर्षापासूनचा आहे. त्यामुळे त्यांचा आणि आमचा संपर्क आम्ही त्यांना एकदम काकी किंवा हक्कानं आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतोय कोणत्याही कामासाठी, प्रत्येक कामासाठी आम्ही त्यांच्याजवळ हक्कानं जाऊ शकतोय, हक्कानं आमची मतं मांडू शकतोय. इतरत्र कुठेही जाण्यापेक्षा आमच्या भागातला माणूस हा वर कुठेतरी गेला पाहिजे, या हिशोबाने आम्ही त्यांना मतदान करणार.
बरं, काय काय सांगाल एकंदरीत तुमच्या भागामध्ये आपण कुणाला निवडून द्याल?
आम्ही काँग्रेसना संपूर्ण पाठिंबा आहे आणि आमच्या जयश्री विनी यांना आम्ही निवडून देणारच आहे.
बरं, अशा तुमची कुठली समस्या असतील तर धावून येतील येतात काय?
रात्रीचे कधीही त्यांना हाक मारायची ती धावून येण्याच्या ह्याच्यात आहे.
बरं, काय समस्या अशा आहेत की ज्या सोडवल्या गेल्या पाहिजेत प्रामुख्याने असं वाटतंय तुम्हाला?
पाण्याचा प्रश्न आहे, गटराचे रस्ते, हे त्यांनी प्राधान्याने सोडवावी आमची इच्छा आहे.
काय वाटतं तुमच्या भागाचा विकास कोणामार्फत
आमच्या इथे काँग्रेसतर्फे होणार आहे आणि विजय कांबळे म्हणजे जयश्री कांबळेंचे सुपुत्र, त्यांनी 2 वर्षापासून इथे भरपूर काम केलेलं आहे. म्हणजे इलेक्शनचं नजरेसमोर ठेवून नाही केलं, त्यांनी समाजसेवा भरपूर शिवराजदादा फाउंडेशनतर्फे भरपूर कामं केलेले आहेत.
आणि त्यांच्या आई आता उभे आहेत, तर आम्ही 100% त्यांनाच पाठिंबा देणार आहे. आणि कामं भरपूर होतात, आता पण होतात, पूर्वी पण झालेले आहेत.
बरं, आता 5 वर्षाचा कालावधी मोठा असतो, संपूर्ण 5 वर्षामध्ये त्यांचा विकास काम होतील असं वाटतंय?
100% होणार, 100% होणार. हक्काचा माणूस आमच्या शेजारी आहे, त्यामुळे हक्का जाऊन आम्ही हक्काने सांगू शकतो त्यांना. आणि ते कधी पण येणार आमच्या. आणि विजू आमच्या म्हणजे लहानपणी आम्ही त्यांना ओळखतोय, 20-22 वर्ष आम्ही इथे राहतोय, त्यामुळे विजू आमचा हक्काचाच असतो त्यांचा पुत्र. आणि त्यांना आता बंटी साहेबांची साथ मिळाली त्याला आणि विकास होणार.
बरं, कोल्हापूरचा युवा मतदार म्हणून काय सांगाल, या भागाचा विकास कोण चांगल्या पद्धतीने करू शकेल?
आमच्या जयश्रीच काकी करणार आणि त्यांना आम्ही गेली 20 वर्ष ओळखते. आणि सगळी आता 2-3 वर्ष झालं कुठलेही पद नसताना त्यांनी सगळी कामं केल्यात, त्यांच्या स्वतःच्या खर्चाने त्यांनी सगळी कामं केल्यात, त्यामुळं आम्हाला गॅरंटी आहे काकीच करणार आमचं काम सगळे. कॉलनीचा विकास पण काकीच करणार आणि जे पूर्ण पॅनल आहे महाविकास आघाडीचं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे चांगल्या कामाची.
काय वाटतंय, कोण विकास करेल या तुमच्या प्रभागाचा?
नक्कीच विजयदादा आणि जयश्री काकीच करतील.
100%.
हो.
कधी धावून जातात वगैरे का तुम्ही सर? काय प्रश्न वगैरे तुमच्या घेऊन गेलात समस्या?
प्रश्न तर खूप काही होते, जसं इथे मच्छरचा खूप मोठा इश्यू होता, त्याची फवारणी केली, कुठलं पद नसतानाही केली. त्याच्याऐवजी इथलं सगळं साफसफाई तुम्ही बघू शकता आता, त्यांनीच केली आहे, बिना काही पदाचा, बिना काही मागणीचा स्वतः त्यांनी करून दिली. तर नक्कीच तेच करतील. असे भरपूर चांगले कॅन्डिडेट असतील बाहेर, पण आमच्यासाठी तेच एक आहे जे आम्हाला आम्ही हक्कानी काम करून घेऊ शकतो. त्यामुळे आमचं सगळ्यांचं मत तर काकींसाठीच आहे.
काय वाटते एकंदरीत या भागाचा, या तुमच्या या परिसराचा विकास कुणामार्फत चांगल्या पद्धतीने होऊ शकेल?
आमच्या जयश्री कांबळे काकीच.
असं का वाटतं?
त्या आहेत म्हणजे त्यांचा मुलगा पण विजय कांबळे, जे ते कायमस्वरूपी कॉलनीकडे लक्ष देतात, आपल्या एरियाकडे सगळ्यांच्याकडेच लक्ष असते, सगळ्याच कॉलन्यांकडे लक्ष असते त्यांचं. म्हणजे काहीतरी काहीतरी कामं त्यांची चालूच असतात. म्हणजे असं नाही की बाबा आता निवडणुकीला उभारलेत म्हणून, त्याच्या आधीपासून त्यांनी कामं करून देत आहेत सगळे. त्यामुळे आम्हाला तर ते गॅरंटीच आहे की त्याच निवडून येणार आणि आम्ही त्यांनाच मत देणार.
एक महिला म्हणून महिलांसाठी काय चांगल्या पद्धतीने कामं करतील असं वाटतं, विश्वास आहे का तुम्हाला?
हो हो, विश्वास आहे. माणुसकीच्या नात्याने एकदम चांगल्याच आहेत त्या, एकदम माणुसकी भरपूर आहे, म्हणजे प्रेम आहे त्यांना, माया आहे सगळ्यांच्या बाबतीत आहे, सगळे आपुलकी आहे. त्यामुळे एकदम काम त्या एकदम हे ना जोशनं करणारच, ते आम्हाला गॅरंटी आहे.
काय वाटते कोण तुमच्या भागात निवडून येईल किंवा कुणाला तुम्ही निवडून द्याल?
आम्ही जयश्री काकींनाच निवडून देऊ.
का हो असं का वाटतं?
कारण त्यांची कामच तशी आहेत आमच्या भागात, इकडे कोणीही फिरकत नाही, पण आम्ही हक्काने त्यांना सगळी कामं सांगू शकतो जाऊन. सगळी कामं ते अगदी ऐकून घेतात आणि करतात सुद्धा, त्याचे हे पण करतात ते. त्यामुळे आम्हाला ह्या भागात नगरसेवक म्हणून त्याच हवे.